हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सोमवारी नागपूर येथे विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांचा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला आणि पत्रकारांच्या विविध मागण्यांसंदर्भात त्यांना निवेदन दिले. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सोमवारी नागपूर येथे विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांचा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष मनीष केत यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला आणि राज्यातील पत्रकारांच्या विविध अडचणी तसेच प्रलंबित मागण्यांवर सखोल चर्चा केली. पत्रकारांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी पूरक उद्योजकता ही काळाची गरज असल्याचे सांगत त्यांनी सरकारने पत्रकारांसाठी विशेष लघु उद्योग शिबिरे आयोजित करावीत, उद्योग मार्गदर्शन, आर्थिक सहकार्य आणि कौशल्य विकासासाठी वेगळा उपक्रम राबवावा अशा मागणीचे निवेदन विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांना देण्यात आले.
या सभागृहातलं वातावरण तापलेलं असलं तरी हसत खेळत संयमाने ते कसं मिटवायचं, कसं रेटून न्यायचं आणि कसं संपवायचं हे अण्णासाहेबांचा अनुभव यातून दिसून आला आणि हा अनुभव आपल्या सोलापूरच्या आणि पत्रकारांच्या कामाला येईल. ह्यात स्वार्थ आणि परमार्थ घेऊन आम्ही सर्व पत्रकार आज नागपूरला आलेलो आहोत. काही पत्रकारांची मागणी होती, सोलापूरच्या विकासाबरोबरच पत्रकारांच्या, राज्यातल्या पत्रकारांचा विषय घेऊन आम्ही आपल्याकडे आज आलोय. मुळात काय अण्णासाहेब की पूर्वीच्या काळामध्ये जे शेतकरी होते, 100 एकर जमीन असायची आणि 2 भाऊ असायचे. नंतरच्या काळात 2 एकर जमीन झाली आणि 100 भाऊ झाले. शेती तेवढीच राहिली, उत्पन्न कमी झालं. त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांना पूरक व्यवसायासाठी मदत केली आणि दिली. तीच परिस्थिती आम्ही पत्रकारांची आज राज्यात झालेली आहे. पूर्वी 30 वर्षापूर्वी मी ज्या वेळेस या पत्रकारितेत आलो त्यावेळी 3, 3.5, 4 हजार पत्रकार असतील. आज 30,000 पत्रकार या राज्यामध्ये आहेत. पत्रकारांची संख्या जरी वाढली तरी जाहिरातीवर आमचा पत्रकारिता व्यवसाय चालत असतो. जाहिरात देणारी संख्या तेवढीच आहे, फक्त आमची संख्या मात्र वाढली आहे. त्यामुळं आज आम्हालाही शेती जसं पूरक व्यवसाय तुम्ही देताय तसंच पत्रकारांनाही पत्रकारिता पूरक व्यवसाय. आमची मागणी शासनाकडे ही आहे की लघु उद्योग जो आपण देतोय त्याला फक्त शिबिर आपण जिल्हानिहाय जिल्हा माहिती अधिकाऱ्यामार्फत घ्यावं. तिथं म्हणजे जी सबसिडी आहे शासनाची ती सबसिडी असतील, बँकेचे अधिकारी असतील आणि काही उद्योजक असतील, त्यांनी येऊन शिबिर घ्यावं. आमचे पत्रकार तिथे येईल, त्यांचे नातेवाईक येतील, घरचे येतील आणि ते शिबिर ऐकून आमचे पत्रकारही उद्योजक होतील. आणि शासनाचा आणि पत्रकारांचा या दुहेरी फायदा काय आहे की शासनाच्या ज्या योजना आहेत त्या सामान्य लोकांपर्यंत आमच्या मार्फत पोहोचतील आणि त्याचा फायदाही आम्हाला होईल. तर माझी आज आपल्याला विनंती आहे की राज्यातल्या पत्रकारांना याचा फायदा होईल. आपण पोटतिडकीने ज्या सोलापूरचे प्रश्न सोडवत आहेत त्याच पोटतिडकीने आमच्या राज्यातील पत्रकारांचे प्रश्न सोडावेत आणि यात आपण जाणून बुजून लक्ष घालावं ही विनंती करतो.
या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदन शिवे, सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष संतोष पवार, माजी नगरसेवक किसन जाधव, तौफिक शेख, कार्याध्यक्ष जुबेर बागवान तसेच सोलापुरातील अनेक पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.